या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरातील रस्त्यावरून ये जा करताना वाहतूक नियम मोडणाऱ्या 12,268 वाहन चालकांवर खटले दाखल करण्यात आले आहेत. त्यातील 780 जणांनी 3 डिसेंबरपर्यंत 8.5 लाख रुपयांचा दंड भरला आहे. पण दंड होऊनही 3 महिन्यात तो न भरलेल्या 4318 वाहन चालकांना वॉरंट व समन्स बजावण्यात आले आहे. त्यांना 13 डिसेंबरच्या लोक अदालतीत सहभाग घेऊन तो दंड भरावाच लागणार आहे. मोटर वाहन कायद्यानुसार बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाते. त्यांचा दंड माफ करण्याची कुठेही तरतूद नाही. कोर्टात ज्या वाहनधारकांवर खटले दाखल आहेत त्यांच्या दंडाच्या बाबतीत लोक अदालतीत विचारविनिमय होतो. मात्र सोशल मीडियातून काही जण चुकीचा मेसेज पसरवून संभ्रम निर्माण करतात. ज्या वाहन चालकास वाहतूक नियम मोडल्याने दंड झाला तो कधी ना कधी भरावाच लागेल, असे पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. परंतु चुकीचा दंड पडल्याची कोणाची तक्रार असल्यास ते वाहनधारक सोलापूर शहरातील वाहतूक शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयाकडे लेखी तक्रार करू शकतात. त्या ठिकाणी त्यांची शहानिशा करून चुकीचा दंड पूर्णतः माफ केला जातो, असेही पोलीस अधिकारी म्हणाले.